नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
मुमताजनगर येथील बालाजी मूकबधिर व मतिमंद शाळेत पोलीस उपनिरीक्षक सुनील बनसोडे यांच्या वतीनं व माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांच्या हस्ते शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी भाजपाचे ज्येष्ठ सामाजिक समाजसेवक अनिल चव्हाण तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महिला आघाडी सरचिटणीस गीताताई पाटोळे यांना सन्मानित करण्यात आले होते. या शाळेमध्ये मूकबधीर विद्यार्थी यांनी केलेले अभ्यासक्रम उपस्थितांना दाखवले असता एखाद्या चांगल्या विद्यार्थ्यांनाही लाजवेल असा अभ्यासक्रम केलेला होता. त्याबद्दल शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक यांचे माजी नगरसेविका राजश्री चव्हाण व सर्व मान्यवर यांनी कौतुक केले.
माझ्याकडनं जेवढा होईल तेवढा प्रयत्न मी करणार आहे आणि ह्या मुलांसाठी मी भविष्यात आपले पंतप्रधान मोदीजी आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा हे आम्ही घेऊन जाणार आहोत आहोत आणि तुमचा स्टॉप खूप छान, इतकं सुंदर, म्हणजे आम्हाला वाटतच नाही की आम्ही शाळेत आलो, एखादा आपण घरी कोणाच्या तरी आलो आणि हे सर्व आपलं एक कुटुंब आहे असं वाटतंय मला. आणि खूप छान नियोजन बी तुम्ही केलेलं आहे, त्याबद्दल सर्व सरांचं व सर्व स्टॉफचं आणि इथल्या या मुलांचे पालक ते आलेले आहेत ते. आणि मी एक सॉरी म्हणते कारण मला उशीर झाला थोडा, एका ठिकाणी मी बी असं विजिट दिले त्यामुळे उशीर झाल्यामुळे पहिला सॉरी म्हणते. आणि त्यानंतर मी आम्ही जेवढे प्रयत्न होतील आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच अजून राष्ट्रवादीचे मुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडून आम्ही जेवढं काय या शाळेसाठी लागायला लागणार आहे, जे गरजेचे वस्तू आहेत, जे काय
संगणक संगणक कॉम्प्युटर मिळालं तर बास झालं.
कॉम्प्युटर असू दे, जे शालेय उपयोगचे वस्तू आहेत ते आम्ही त्यांच्यापर्यंत आम्ही मांडूया आणि त्यांच्याकडनं जास्तीत जास्त तुमच्यासाठी फायदा करून घेऊया.
विद्यार्थी तुमचं ऐकतात, अगदी प्रेमाने तुम्ही त्यांना ठेवलेलं आहे. मला वाटतं की हे घरासारखंच वातावरण आहे, शाळा मला असं वाटलेली नाहीये. आणि जनरल विद्यार्थीमध्ये आम्ही इतकी प्रगती पाहिलेली नाहीये सर. जे त्यांच्या वया आहेत, जे त्यांचं अक्षर आहे ते अगदी म्हणजे देखणे. आणि मला तर अक्षरशः आल्यावर डोळ्यात पाणी आलं की की बाबा कसे विद्यार्थी, पण इतकं सुंदर त्यांची प्रगती की आज सगळं सहभाग आणि हा याचा श्रेय मी तुमच्या संपूर्ण स्टाफला देते सर. आणि आमच्याकडून जेवढे प्रयत्न होतील शाळेसाठी काय आम्ही अधिक चांगल्या पद्धतीने करता येईल ते आम्ही प्रयत्न करतो. आणि पंधरा ऑगस्टला आम्ही पुन्हा एकदा या शाळेत भेट देऊ. आणि तुम्ही आम्हाला इथं शाळेत बोलवलं, आमचं मान सन्मान केलं, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते.
ह्या शाळेतील मुलं प्रगती करतील आणि भविष्यात पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असो, ह्यांच्या हस्ते ह्यांचं शंभर टक्के सत्कार होणार ह्यात तीळ मात्र शंका नाही. तसेच भविष्यात ह्या शाळेसाठी मुख्यमंत्र्याकडनं उपमुख्यमंत्री जास्तीत जास्त निधी कसं येईल आणि शाळेच्या बांधकाम असो, काय असो, शिक्षकाचं पगारी असो किंवा शाळेसाठी हे लावं, ह्यासाठी आम्ही जोमानं प्रयत्न करणार आहे आणि निधी खेचून तुमच्या शाळेला मदत करणार आहोत.
त्याला हे करावं. त्या पोराला इकडे घ्या, त्याने मारायला.
आणि पंधरा ऑगस्टला राजश्री चव्हाण यांच्यामार्फत शाळेतील संपूर्ण विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करणार आहे. हे आता मी ॲडव्हान्समध्ये सांगतो. आणि आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला त्याबद्दल सर्व म्हणजे शाळेचे शिक्षक वृंद, पालकवृंद आणि विशेष करून विद्यार्थ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपला व्यवस्थितपणे परिचय करून दिला. त्यानंतर शाळेच्या वतीनं नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांना आदर्श नगरसेवक पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच अध्यक्षस्थानी लाभलेले भाजपचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल भीमराव चव्हाण यांचा व भाजपा शहर महिला आघाडी सरचिटणीस सौ गीताताई पाटोळे यांचाही सत्कार करण्यात आला. नगरसेविका सौ राजश्री चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की सदर मूकबधीर शाळा संस्थापक यांनी चांगल्या प्रकारे मूकबधीर विद्यार्थ्यांना घडवण्याचे काम हाती घेतले असून त्यांनी सर्व शिक्षकांचे शेवटी कौतुक केले. भविष्यात शाळेसाठी सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करण्याचा शब्दही यावेळी त्यांनी दिला. याप्रसंगी संस्था सदस्य श्रीनिवास इटकर, मुख्याध्यापक श्यामराव वाघमारे, अरविंद कुलकर्णी, अजित पवार सर, साळुंखे सर व तसेच मूकबधीर यांचे आई वडील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सदर कार्यक्रम व्यवस्थित पार पाडण्यासाठी Bhagwan Chougule sir, Ajit Pawar sir, Salunkhe sir, Dikonda sir, Jamadar sir यांनी परिश्रम घेतले होते.